मित्र हो, चण्याची पेरणी करीत असताना पाण्याचे जे नियोजन करणं ते खूप महत्त्वाचं आहे. तर पाणी जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये देणं महत्त्वाचं नसते. चना या पिकाला खूप कमी पाण्यामध्येच चना चांगलं उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी सुरुवातीत आपल्याला पाणी कसं द्यायचं आहे ते पाहून घेऊ. तर सुरुवातीत आपल्याला रोटावेटर झाला आणि नंतर त्याची पेरणी झाली की नंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे स्प्रिंकलरने. तर स्प्रिंकलरने आपल्याला 4 तास पाणी द्यायचं आहे. मग ते कोणत्या प्रकारची जमीन असो, मध्यमवर्ती किंवा काळी किंवा त्यापेक्षा चांगली, तर 4 तास तुम्हाला पाणी द्यायचं आहे. स्प्रिंकलरनी 4 तासाच्या वर द्यायचं नाही. किंवा तुमची जर जमीन काळी असेल तर त्यासाठी तुम्ही 3 तास तुम्ही ठेवू शकता. जर मुरमाटी असेल तर जवळपास 4 तास तुम्ही ठेवू शकता. तर अशा अवस्थेत तुम्हाला पहिला फेर पाण्याचा द्यायचा आहे. तर काही शेतकरी असे करतात मित्र हो की सुरुवातीत पहिले पाणी देऊन देतात आणि नंतर त्यावर रोटावेटर करतात आणि नंतर पेरणी करतात. असं तुम्ही करू शकता, परंतु पाण्याची तुम्हाला तिथे जास्त आवश्यकता लागणार आहे. पण अशी पद्धत वापरण्यापेक्षा ही जी पद्धत तुम्हाला मी सांगितली ती जर केली तर तुमची पाण्याचीसुद्धा बचत होईल आणि सोयीस्करसुद्धा होऊन जाते. आणि मित्र, तुम्ही यावर्षी चना कोणता निवडलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी माझ्या अनुभवाने तुम्ही जॅकी लावा किंवा दप्तरी तुम्ही लावू शकता. चांगलं उत्पन्न तुम्हाला त्या चण्यामध्ये होऊ शकते जर त्याची व्यवस्था व्यवस्थित जर केली तर. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील जे काही व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल किंवा चॅनलचे नियोजन कसे करायचं आहे त्याबद्दल तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.